तर नमस्कार मंडळी, मी अजय भायजे म्हणजेच कोकणचा सुपुत्र तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती मनापासून आज स्वागत करतो. तर मंडळी, मी आजच आपल्या कोकणामध्ये आलो. थोडं माझं काम होतं एक, ते करण्यासाठी. ते मी जस्ट आता काम करून आलो, अकरा वाजले आणि नुकतीच आमच्या घरी शेतीची कामं देखील चालू आहेत. आता भात लावणी वगैरे चालू आहे. तर थोडी शेती बाकी आहे. तर आज शनिवार रविवार होता, तर त्या निमित्ताने मी गावी आलो, माझं काम होतं ते केलं आणि आता मी चाललो आहे तिकडे हे करायला, शेती वगैरे क कशी लावतात, कसं काय काय आहे माझ्या सगळे इथे आज तुम्हाला दाखवणार आहे. चला चला निघूया आता आपण तिकडे जाऊया. ओम, तू चाय घेऊन येतोयस ना? हां, तो चहा वगैरे घेऊन येतोय, आम्ही जातो पुढं. बघा कोकण म्हणजे बघा कसं असतं, निसर्गरम्य वातावरण आहे कोकण. पावसाळ्यामध्ये एकदम सुंदर असं वातावरण असतं आमच्या कोकणात. तर मंडळी, सकाळी मी गावाला आलो आहे, असंच कामासाठी आलो होतो आणि आमचं आता शेतीची कामं पण चालू आहेत गावाला. ते दोनच शेतं राहिलेत आणि आज मालवणीचा दिवस आहे आणि इकडे दाढ काढतायत.
नमस्कार.
एक शेतीची कामं करायची म्हणजे एक एक वेगळी आवड असते. तसंच आमच्या कोकणामध्ये ही शेतीची कामं आहे ती एकदम आवर्जून केली जातात आणि आवडीने केली जातात. ते बघा दाढबीड कशी करतात तुम्हाला दाखवतो.
हे बघा, असे असे करता, हे बघा असे.
हे बघा, असे हात पकडायचे, अशा अशा हातात हे करून अशी ती रोपं असतात, ती काढायची असतात आणि त्याच्यानंतर त्याचा त्याचा मूठ बनवायचा असतो. बघा दाखवतो तुम्हाला कसा तो. हे बघा, हे बघा, हा असा घेऊन असा फिरवून असा मूठ बांधला जातो आणि नंतर परत साईडला ठेवला जातो. आणि हे रोप आहे ते नंतर हे बघा इकडे ही नांगरणी केली जाते अशी, आणि ती नांगरणी केल्या केल्याच्या नंतर इथे चिखल झाली की त्या चिखलामध्ये ही रोपं जी आहेत ते बघा, ती रोपं लावली जातात. हे बघा इकडे बैल फिरायला सुरुवात झाली. चला आता आपण पण जरा दाढबीड काढूया तिकडे बसून.
आलेला बलू आलाय कुठं हाताला आणि.
इकडे नळ लावलेला आहे बघ, नळ लावलेला इकडे.
पाणी उलटंय. नाही, मोरे लहान आहेत, मोठे आहेत. अरे सावकाश सावकाश.
लई नको देऊ. या मंडळी चाय प्यायला, चायचा टाइम झाला आता.
चायचा चायचा टाइम झाला.
कामामध्ये थोडीशी चाय लागतेच, शेतीची कामं चालू असली की थोडीशी चाय घेतली की थोडं म्हणजे जीवाला पण थोडी शांतता भेटते, थोडी अजून ऊर्जा निर्माण होते आपल्या अंगात. कोरी चाय मस्त. तर मंडळी या तिकडे चिक चिखल वगैरे करून झाली हे बघा इकडं. आणि आता हे तिकडे रोपं काढली होती ना, तर याच्यामध्ये लावणार परत, लाईनमध्ये लावली जाते बघा. लावण्याची पद्धत पण वेगळी असते बघा. हे बघा कशी लाव लाईनीत लावली जाते बघा. हे बघा.
ए ठिकाणी घ्या होती. हो खातायला पाहिजे, खातायला.
हे पूर्ण हे बघ, हे हे बघा मंडळी, ह्याला काय बोलतो तुम्हाला माहिती आहे काय? हा हे बघा, हा बांध फोडून वरून पाणी खाली घेतलंय बघा त्या वरल्या शेतातून. त्याला मूस बोलतात आमच्याकडे, तुमच्याकडे काय बोलतात ते नक्की सांगा आम्हाला. तर मंडळी आता गोटा खायला सुरुवात झाली आहे बघा. आता नांगर गोटा घेण्यासाठी बांधलाय, त्याच्यानंतर गोटा घेऊन झाली त्याच्यानंतर पूर्ण हा नांगर सोडला जातो आणि परत थोडा जवळ बांधून नंतर या शेताला बघा इथून आहे ना असा इथून असा वरा घातला जातो, असा वरा घातला जातो, तसं मग हे शेत फोडलं जातं आणि नंतर त्याची चिखल होते. आता इथं बघा, इथं पाणी पूर्ण बंद केली नाही कारण नंतर जास्त आता चिखल होईल म्हणून. आता आपला आपल्या व्हिडिओमध्ये आपण दरवेळी असतो विघ्नेश शेठ. शेठ आता शाळेतनं आलेत, गळ्यात पट्टी बिट्टी घालून आलेत मंडळी. एकदम निसर्गरम्य कोकण झालंय, हिरवगार. आता थोड्या दिवसाने गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. तर मंडळी अशा प्रकारे आता कोकण आपलं आहे ना एकदम निसर्गरम्य असं हिरवगार झालं आहे आणि सगळ्यांच्या मनामध्ये आता गणपती बाप्पाची आतुरता लागली आहे. थोड्याच दिव दिवसाने आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन आहे सात तारखेला आणि त्यात आतुरतेने निसर्गही पूर्ण भरून आला आहे चारी दिशेने.
चौकासान मोडशील. पप्या पप्या ए हे मुद्दा बंद करा खाली माती माती वाटणार आहे ते खाली
किती? हा हा बरोबर होय, हा फुल झाला आहे बघ.
फुटणार आहे ते. फुटणार आहे माती खाली.
हे बघा मंडळी, अशा प्रकारे नांगर बांधला जातो. नांगर बांधण्याची पण एक कला आहे, एक पद्धत आहे, सगळ्यांना जमत नाही. हा बघा, आणि हा काय करतोय बघा. उडव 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 दाखव. ह्याला काय बोलतात रे?
याला याला पितली बोलतात.
ह्याला काय बोलतात? हा, याने काय करायचं?
पितली. आणि पाणी उडवायचं.
कुठं काय कुठं उडवायचं?
आणि सुका असेल तिथे पाणी उडवायचं.
जिथं जागा सुकी असते तिकडं.
हा.
अच्छा अच्छा ठीक आहे, उडव. हे बघा असं असतं. त्याला वरा घालणं बोलतात. आता इथून येणार आणि इकडे उलटा वरा घालणार. साईडला. तर मंडळी आताच आमचं जेवण वगैरे झालंय. इकडे जेवलाच ना तू पोटभर एकदम?
हा, पोटभर एकदम मस्त.
तर आम्ही आता परत चाललेलो आहे तिकडे. आता चिखल वगैरे होत होती, तर आम्ही बोललो पटकन जेवून येतो दोघं पण. तर आम्ही जेवण वगैरे आता आलो आहे आणि कोकणामध्ये आम्ही असं असं शेतीची कामं चालू झाली की असंच कपडे वगैरे असतात सर्व चिखलाचे. आम्ही चाललो आता परत तिकडेच. पावसाने परत हजेरी लावले. हे सर्व आमची घरं, भावकीची घरं आहेत.
खत खत टाकून झालं.
टाकून झालो.
हे बघा याला खत बोलतात बघा, खत खत आहे हे बघा. आणि असं पॅक ब-, हे बंद करून आणायला लागतं, कारण पाणी पा-, पाऊस पडला की त्याचं पटकन पाणी होतं, त्याला पाणी लागलं की पटकन त्याचं पाणी विर-, विरघळून जातं ते. हे बघ चपला आहे बघ. हा हा आपण पण जाऊया वर. तर हे बघा सगळी पोरं बिरं चिखलात आली आहेत. हे बघ मुक्ता मॅडम, त्याच्यानंतर हे बघा इकडे पण चिल्ली पिल्ली. आज शनिवार होता ना, लवकर घरात आली. हे बघा पाण्यात खेळतायत. उद्या पण रविवार आहे, उद्या पण अजून, उद्या तर अजून मजा करतील ती लोक. हे बघ, हे बघ लपतायत लपतायत लपतायत. <laughs> ते सगळी पोरं आलेत लावणीची मजा घ्यायला. चला मी पण जातो आता. आय बापा बापा बापा. हा बघ घे. विघ्नेश शेठ, विघ्नेश सरकार. चला जॅकी होय म्हणतोय, जॅकी होय म्हणतोय. या साईडला घे. तर आता बघा खत बीत टाकून झालं. पहिला मगाशी असा उभा मारले होता बरा, आता आडवा मारतात, त्याच्यातून जास्त चिखल होते. आता मुक्ता मॅडम आता नांगर धरतायत, शिकतायत. ही गोल ही ही खाली लक्ष ठेवायचा खाली. अबे सोड, सरळ पुढे जाते, सरळ सरळ जाते, सरळ कुठे जाते बघ. होत हलत. इकडे एक आहे, इकडे एक आहे, दोन आहेत. आता अशी आहेत, नंतर रंगणार आहे सगळी एकामेका. बघा, हे, हे. बघा, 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 हे, मारक. अजून एक शेत बाकी आहे. बाकी आहे, तुला मजा येते? हा बघा, बघा कशी मजा येते. ह्याला मालवणी बोलतात. आज शेवटचं शेत आहे.
तर मंडळी मस्तपैकी पावसाने हजेरी लावला ना आता संध्याकाळची, आणि आम्ही पण चिखला चिखलाला पण सुरुवात केलेली आहे. आता थोडा चिखल पडली की आता ती आमच्या माणसं पण येतील तिकडं भात लावायला. जी रोपं काढली होती मगाशी ना ती आता ह्याच्यामध्ये लावणार. चिखल पडायला सुरुवात झाली, पावसाने मस्तपैकी हजेरी लावली आहे बघा. निसर्गरम्य कोकण झालंय, निसर्गरम्य वातावरण झालंय आताचं. पोरं बघा काय मस्ती करताय बघा, पोरं बघा, पोरांची मस्ती बघा काय चालली. हो बघा पोरांची मस्ती बघा काय. जाकी येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे, सुसाट सुसाट. हे बघा बैल पळवताय बघा. काय वय कोण आणि लवकर ये. जोरदार पावसाने हजेरी लावला नाही मी, चिखल चिखल होणार आता. पोरं बघा त्या नुसते धमालच करतायत. त्याला कोर्टचं उद्घाटन झालं आता. तर मंडळी बघा जोरदार पावसाची सुरुवात झाली आणि चिखल पण झाले. इकडे लावून लावून सुरुवात केली नाही बघा, कशी खोलणी घेऊन लावून लावतायत. हे बघा इकडे पण आहेत, इकडे पण आहेत. जोरदार पाऊस पडतोय, मस्त गारगार वाटतंय आता. हे बघा
जाऊ दे, सरळ जाऊ दे पुढे. धरील तो, याला माहिती आहे. का कॅन की नाही? पाठी जा, पाठी जा.
संध्याकाळचं वातावरण बघा, पाऊस फुल आहे इकडे. तर मंडळी आजचं आता आमच्या भात लावणीचं हे शेवटचं शेत, शेवटचा तोंडा आहे हा. आणि आज आमची भात लावणी संपणार आहे. हे बघा, हे एकदम तर तरुण आहेत बैल. आणि हा आमचा एक, हा बघा, हा म्हातारा बैल आहे हा. मंडळी जोरदार पाऊस चालू झाला आहे आणि आता थोड्या वेळात चिखल देखील होईल. आजचा हा शेवटचा दिवस आहे आमचा भात लावणीचा. आवाज थोडा बसलाय. आणि हे बघा इकडे आज नाश्त्याची सोय पण झाली आहे. नाश्ता घेऊन आले काकी. आवाज बसलाय. नाश्त्याला आहे शिरा आहे ना, नाश्त्याला शिरा आहे, चाय आणि नाश्ता आलाय. हा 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 घेतो घेतो चल. काय नाश्त्याचा घमघमाट सुटला आहे, नाश्त्याचा मस्त घमघमाट सुटला आहे. सगळेजण इथं वाट बघतायत कारण अजून चिखल झाले नाही. चिखल झाली की भात लावायला सुरुवात करतील. जोरदार पाऊस येतोय, जोरदार पाऊस सुरू झाला आहे बघा, तुफान. मंडळी नाश्ता खायला, नाश्ता आता नाश्ता आलाय. हे बघा इकडे, बघा इकडे,
नाश्ता आलाय.
हे इकडे पण नाश्ता करतायत.
गिटार गिटार गिटार
एक नंबर, एक एक नंबर शिरा झाला, एक नंबर. तर हा मालवणीचा शिरा आहे. अरे आज आमच्याकडे मालवणी आहे, तर सगळ्यांनी शिरा खायला शिरा.
तुझी चप्पल.
वर इकडे, वर इकडे.
आला आला.
वर कर.
गेला काय?
आणि ब- टा- चमचा नेऊन द्या घरात.
हा मारीत नाही ना. तर मंडळी आमची शेती आज संपली आहे आणि आता चाललो आम्ही बैल धुवायला, बैलांना आंघोळ घालायला.
पण हे माहिती घरात
कुठे काय बोलतो? हे बघा चार बैल आहेत आमचे. भरपूर शेती आहे सगळी, वरतून तिकडून सगळी शेती करा यांनीच केली. तर आता आता शेती वगैरे झाली, आज भात लावणी सगळी पूर्ण झाली आहे आमची. आणि आता बैल आम्ही धुवायला निघालो आहे. डेली धुतो, पण आज त्यांची शेवटची म्हणजे भात लावणीची शेवटची आंघोळ. विघ्ना गारटला आहे,
थंडी लागते आता.
थंडी लागते आता त्याला.
जाऊ पुन्हा जाऊ दे.
तर मंडळी आता आम्ही पोहोचू त्या जागेवर. थोडं पाणी एका शेतामध्ये साठवलेलं, तिथे यांना आंघोळ करायचे, पूर्ण यांना साफसफाई मस्त एकदम क्लीन करणार बैलांना. हे बघा मंडळी निसर्ग बघा, पाऊस सुरू झाला ना की कोकण आमचा असाच बहरतो, हिरव्यागार झाडांनी, हिरव्यागार वेलींनी, सुंदर असा निसर्ग तुम्हाला हा फक्त कोकणातच बघायला मिळेल मिळेल. आणि वरून पावसाच्या धारा सुरू आहेत रिमझिम. आज दिवसभर पाऊस होता, खूप पाऊस होता आज. आम्ही खूप भिजलोय पण खूप एन्जॉय पण केलंय. बघा पाणी कसं वाहतं इकडून.
इथे आता इथे बैलांना धुणार आम्ही. हे बघा तिकडे आपण तिकडे मग कशी भात लावणी करत होते ते बघा तिथे मधून रस्ता नाही म्हणून तिकडून आलो वरून. आणि इथे आंघोळ करणार बैलांना आणि बैलांना परत घरी घेऊन जाणार आम्ही. तर चला चला
याला पण तिकडे हे कसा राहू नको, त्याला बांध तिथं राहणार. बांध जरा. बांधून दिली तो.
इथे इथे बांध ना, हे कुठे बांध कप्या, हे कुठे बांध. एक सुंदर नजारा बघा. हे बघा एवढा पाय बुडतो एवढं पाणी आहे याच्यामध्ये.
उद्या पटकन सुटतीच नाही.
तर आरामात बैलांना आपण आंघोळी वगैरे घालू शकतो.
उद्या उठवणार नाही. जाम झाली.
हो
हा हा कांदा नाही तो पण आणला, आम्ही पण आणलेला आहे. आपण बैल हाकवायचा आहे, खाऊ दंगा ना मग.
चला मग नंतर भेटू आपण ह्यांना आंघोळ वगैरे घालून. जर पाऊस चालू आहे इकडे. आता घरी जाणार, मस्त आंघोळ करणार आणि शांतपणे झोपणार, कारण आपल्याला परत संडेला मुंबईला जायचं आहे. तिकडे कंदालकुई चालले म्हणजे आवाज चालू आहे भरपूर जण, पंधरा जण घरी असतो, दहा जण घरी असतो, टोटल पंधरा जण आहे आम्ही. तर हे बघा एक अल्बा भेटला मला.
ते गायांना गायांना
तर मंडळी आता झालो. इकडे वाडा पण आहे आमच्या, बघा वाडा, वाडा बैलांना बांधलेत. हे बघा इकडे हे बघा वाड्यामध्ये बांधलेत बैलांना सगळ्यांना.
रशी होती काय की रशी कुठे आण
हे बघा सगळ्यांना बांधले. कुठली काय माहिती.
किती रशी होती ती?
आणि आपण आता चाललोय, आपण पण आता जरा फ्रेश होऊया, त्यांना पण ते खायला बियायला घाल घातलं जाईल आता, जे मी लास्ट व्हिडिओमध्ये दाखवलं होतं तुम्हाला. हे बघा मंडळी फणस बघा केवढा लागला आमच्याकडे. हा बघा, हा बघा केवढा फणस आहे, केवढा फणस आहे बघा. हे फक्त आपल्या कोकणात होता, दुसरं कुठे बघायला भेटणार नाही. इथे एकच नाही आहे. हा बघा, हा बघा केवढा फणस आहे वरती. हे बघा तिथे एक दोन तीन फणस आहेत वरती, दिसले असतील तुम्हाला. हे बघा या गेऱ्यामध्ये, ते पण एवढेच मोठे आहेत. केवढा फणस आहे बघा. जो मु पावसाळी फणस आहे, मुंबईला तुम्हाला बघायला मिळतात असे फणस, यातले फणस तसं तसा फणस आहे. आणि त्याचा आतला गरा जो आहे तो गरा देखील मोठा आहे, तो आतमध्ये गरा असतो तो देखील मोठा आहे, खायला पण चांगला आहे. हा <laughs> तर चला आपण पण आंघोळ करून घेऊया आणि नंतर भेटू आपण आंघोळ वगैरे फ्रेश झालो की. चला बाय. तर मंडळी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.